या ठिकाणी भारूड रूपी कथा. हॅलो, थोडी लेवल द्या ना. भक्तीचा महिमा काय असतो किंवा भक्ती म्हणजे काय, आपण भक्ती कशा पद्धतीत केली पाहिजे भगवंताची, आणि नंतर भगवंत आपल्याला त्या भक्तीतून काय देतो या भारूडरूपी कथेतून. कारण भक्तीचा महिमा एवढा आहे. संत कबीर, हे भारूड कोणाचे? संत कबीर हे देखील विठ्ठलाचे भक्त होते. हे जरी मुस्लिम समाजाचे असले तरी ते विठ्ठलाचे भक्त होते आणि त्यांनी भक्ती विठ्ठलाची केली आणि त्यांना ती कशी पावली ह्या भारूडरूपी कथेतून सांगतो बघ. सारे मिळोनिया, काय सांगतो की सारे मिळोनिया हरी हरी गजर करू भगवंताचा. सारे मिळोनिया मिळोनिया हरी हरी गजर करू. सारे मिळोनिया मिळोनिया हरी हरी गजर करू. सारे मिळोनिया मिळोनिया हरी हरी गजर करू. सारे मिळोनिया. वीट सोडून येईल विठ्ठल, वीट सोडून येईल विठ्ठल. वीट सोडून येईल विठ्ठल, त्यांचे चरण धरू. सारे मिळोनिया. हो, काय झालं बघा, काय झालं बघा. भक्तीचा महिमा कसा असतो. संत कबीर हे विठ्ठलाचे भक्त होते आणि त्यांचा मुलगा संत कमाल हा देखील त्या भगवंताचा एवढा भक्त होता की एक दिवस काय झालं, सगळे संत मिळून, सगळ्या संतांची मांदियाळी मिळून ते सगळे कबीराच्या घरी, संध्याकाळची वेळ होती, सगळे एकत्र आले आणि त्या कबीराच्या घरी गेले. कबीराच्या घरी गेल्यानंतर संत कबीरांनी बघितलं की एवढे सगळे संत महंत, सर्व संतांची मांदियाळी माझ्या घरी आले, तर त्यांची उठाबस. आता पाहुणा आपल्या घरी आलाय हे बघितल्यानंतर त्यांची उठाबस, त्यांना खायला प्यायला चहा पाणी काहीतरी दिलं पाहिजे.
तेव्हा तो आतमध्ये जाऊन आपल्या बायकोला काय सांगतोय की अगं, कधी नव्हे ते आपल्या घरात संत महंत यांची मांदियाळी, सगळे संत एकत्र होऊन आले, तर त्यांच्या काहीतरी चहा पाण्याचं बघ. तेव्हा ती त्याची बायको संत कबीराची काय सांगते की घरात एक फुटका कण, अन्नाचा कण देखील नाही आहे. काय सांगते? घरात फुटका अन्नाचा कण देखील नाही आहे. तेव्हा त्याने काय केलं? त्या कबीर शेवटी संभ्रमात पडला, आता करायचं काय? आपली बायको काय सांगते, एवढे सगळे संत माझ्या घरी आलेत, पण आपल्या घरात एक फुटका अन्नाचा कण नाही. ही गोष्ट त्या संत कबीराच्या मुलाने, कमालाने ऐकली. त्या कमालाने ऐकली आणि त्याने काय केलं बघा. आली संतांची मांदियाळी कबीराच्या झोपडीत, आली संतांची मांदियाळी कबीराच्या झोपडीत. त्यांना खाया काय घालू कबीर पडला संभ्रमात, त्यांना खाया काय घालू कबीर पडला संभ्रमात. पुत्र कमाल आणि त्याची भार्या, भार्या, पुत्र कमाल आणि त्याची भार्या गेले वाण्या दुकानापाशी, पुत्र कमाल आणि त्याची भार्या गेले वाण्या दुकानापाशी. हो, सगळे संत मंडळी आपल्या घरी आले. बायको सांगते घरात एक अन्नाचा कण नाही आणि ही गोष्ट त्यांच्या मुलाने ऐकली. तेव्हा तो कमाल आणि त्याची बायको यांनी ठरवलं, त्या गावातच एका वाण्याचं दुकान होतं आणि त्या दुकानात जायचं. त्या दुकानापाशी गेले, दुकानापाशी गेले, इकडे तिकडे बघितलं तर तो वाणी दादा झोपला होता. दुपारच्या वेळेला, एक संध्याकाळची वेळ होती आणि तो आराम करत होता, झोपला होता. इकडे तिकडे बघितलं, सगळीकडे दुकान अगदी गोल फिरून बघितलं, कुठून आतमध्ये शिरायला मिळत नव्हतं. शेवटी थोडेसे खिडकीच्या बाजूला त्यांनी वाट मोकळी केली, दगड बाजूला केले आणि त्या खिडकीच्या आत तो कमाल शिरला. कसा बघा, तो कमाल सगळे दगड बाजूला करून त्या खिडकीत थोडासा भाग फोडला आणि कमाल फक्त त्या खिडकीत शिरला. कशासाठी? तर आपल्या घरात आपली केवळ इज्जत जाऊ नये, आपल्या घरात एवढे संत मंडळ आहेत ते बघितल्यासाठी. तो काय म्हणतोय बघा. पुत्र कमाल आणि त्याची भार्या गेले वाण्या दुकानापाशी. फोडलं वाण्याचं दुकान, पाहिल्या द्रव्याच्या राशी, फोडलं वाण्याचं दुकान, पाहिल्या द्रव्याच्या राशी. हो, त्या दुकानापाशी गेले आणि थोडंसं बघितलं, इकडे तिकडे बघितलं आणि थोडीशी जागा मोकळी केली आणि तो आतमध्ये शिरला. आतमध्ये गेल्यानंतर त्याला काय हवं होतं? धन संपत्ती द्रव्य त्याला नको होतं. त्याला फक्त काय हवं होतं? मीठ आणि पीठ. फक्त मीठ आणि पीठ एवढं त्याला घ्यायचं होतं. त्याने ते मीठ पीठ घेतलं, आपल्या त्या खिडकीसमोर आला, आपल्या बायकोच्या हातात दिलं आणि काय सांगितलं? जा तू घरी जा आणि त्या सगळ्यांच्या जेवणाची तयारी कर असं सांगितलं. पण इकडे संत कमाल हा भगवंताचा भक्त होता, तो स्वतः संत होता. त्याच्या मनाला ते पटेना की आपण एखाद्याच्या घरी चोरी करतोय, आपण एखाद्याच्या घरी चोरी करतोय हे त्याच्या मनाला पटलं नाही. शेवटी त्याने जाता जाता काय केलं, त्या वाणी दादा जो झोपला होता त्याला उठवलं. त्या वाणी दादाला उठवलं आणि काय सांगितलं, अरे झोपलायस काय, तुझ्या दुकानातून चोर येतात आणि धान्य द्रव्य घेऊन निघून जात आहेत. तेव्हा त्याने काय केलं, त्या वाणी दादाने काय केलं, तेवढ्यात ह्या कमालाने आपली मान त्या खिडकीतनं बाहेर आणि त्याचं शरीर आत, शरीर आत आणि मान बाहेर असं त्याने, आणि शेवटी मागून येऊन त्या वाण्याने त्याचे पाय पकडले. वाण्याने पाय पकडल्याबरोबर तेवढ्यात शरीर बाहेर, फक्त तोंड बाहेर आणि वाण्याने त्याचे पाय धरले. तेव्हा तो काय म्हणतोय बघा, फोडलं वाण्याचं दुकान, पाहिल्या द्रव्याच्या राशी. जेथे मीठ पिठाचं काम काय करील सोनं नाणं, जिथे मीठ पिठाचं काम काय करील सोनं नाणं. त्या दुकानात शिरल्यानंतर त्याला त्याच्यासमोर पैसे होते, सोनं नाणं सगळं होतं, परंतु फक्त त्याला मीठ आणि पीठ एवढंच आपल्या आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार कसा तरी होऊ दे म्हणून तो काय म्हणतो बघा, मीठ पिठाचं काम काय करील सोनं नाणं, जेथे मीठ पिठाचं काम. मीठ पिठाची बांधली मोठ घेऊन गेली कारभारीना, मीठ पिठाची बांधली मोठ घेऊन गेली कारभारीना. हो, ते मीठ पिठाची पिशवी त्या कारभारीने ते आपल्या बायकोच्या हातात दिली आणि सांगितलं, तू जा त्यांच्या जेवणाची तयारी कर. आणि इकडे त्या वाण्या दादाने ह्याला पकडलं, याची मान बाहेर आहे, याचं शरीर आतमध्ये आहे. ती तिकडे घेऊन जेवण खाणं झालं, संत तृप्त झाले. कसे बघा, मीठ पिठाची बांधली मोठ घेऊन आली कारभारीना.
हे तृप्त झाले संत लागले कबीरा मिठी मारू, सारे मिळोनिया मिळोनिया हरी हरी गजर धरू. हो, त्या वाण्यादादाला उठवलं, वाण्याने त्याला पकडलंय. तेव्हा तो काय म्हणतोय बघा, वाण्याने त्याला पकडलंय, मान बाहेर पाय आत. तेव्हा तो काय म्हणतोय बघा, धन चोरून नेतील चोर म्हणून वाण्यासी उठविला, धन चोरून नेतील चोर म्हणून वाण्यासी उठविला. बोंबलत बोंबलत उठला वाणी, धाव चोर घरामध्ये दिसला. बोंबलत बोंबलत उठला वाणी, धाव चोर घरामध्ये दिसला, धाव चोर घरामध्ये दिसला. बोंबलत बोंबलत तो वाणी दादा उठला आणि तो स्वतः सांगतोय की तुझ्या घरात चोर शिरला, त्याला पकड. तेव्हा तो काय म्हणतोय बघा, तेव्हा पकडल्यानंतर त्या कमालाने काय केलं, आपल्या वडिलांना म्हणजे संत कबीरांना हाक मारली आणि तो काय सांगतोय की निव्वळ आपल्या या घराची, आपल्या दोघांची, आपल्या संपूर्ण कुटुंबाची इज्जत जाऊ नये म्हणून तुम्ही काय करा, त्यांना हाक मारली आणि बोलवून घेतलं कबीरांना आणि काय सांगितलं की निव्वळ आपली इज्जत जाऊ नये म्हणून तुम्ही काय करा, माझी मान कापा. काय सांगितलं, माझा चेहरा माझी मान कोणाला दिसू नये, आपली इज्जत जाऊ नये म्हणून तुम्ही काय करा नाथ, तुम्ही माझी मान कापा. कसे बघा, कमाल सांगे बापूजीला राजा चढविला सुळावरती, कमाल सांगे बापूजीला राजा चढविला सुळावरती. नाथ कापा माझी मान नको दुनियेमध्ये फजिती, नाथ कापा माझी मान नको दुनियेमध्ये फजिती. काय सांगतोय की कोणी जर बघितलं तर आपली फजिती होणार, आपली इज्जत जाणार आणि राजा मला सुळावर चढवणार, त्यापेक्षा तुम्ही माझी मान कापा, तुम्ही माझी मान कापा. आणि हे बघितल्यानंतर खरोखर त्या बापाने, त्या कबीराने निव्वळ आपली इज्जत जाऊ नये म्हणून आपल्या स्वतःच्या मुलाचं मुंडकं कापलं, त्याची मान कापली आणि ती लपवून ठेवली घराकडे. घरात लपवून ठेवल्यानंतर त्या वाण्यादादाने काय केलं, राजापर्यंत ही बातमी पोचवली की माझ्या दुकानातलं धान्य या आता त्याला माहितीच नाही की याच्या बापाने अशी मान कापली आहे, तो फक्त पाय धरून उभा आहे. तर तो काय सांगतोय राजाला, राजाला बोलवलं आणि काय सांगितलं की माझ्या घरात, माझ्या ह्या दुकानातलं सामान, माझ्या दुकानातलं सगळं धान्य या चोराने चोरलं, त्याला मी पकडलाय, तेव्हा तुम्ही आता याला फासावर, याला सुळावर चढवा असं त्या राजाला सांगितलं. तेव्हा राजाने फरमान सोडलं. बघा काय राजा काय सांगतो बघा. सोडलं राजानं फरमान, चोराला द्या रे फाशी. सोडलं राजानं फरमान, चोराला द्या रे फाशी. अपराधासी शासन त्याला आणा सुळापाशी. अपराधासी शासन त्याला आणा सुळापाशी. त्याला आणा सुळापाशी. राजाने फरमान सोडलं की जो कोण चोर आहे त्याला फाशी द्या. अपराधाला हेच शासन आहे की त्याला सुळावर चढवा. परंतु त्या सुळावर चढवण्यासाठी त्याला जेव्हा घेऊन गेले तेव्हा राजा बघून चकित झाला. अरे ह्याला फाशी देणार पण ह्याला मुंडकच नाहीये, याला आपण फाशी देणार खरी पण याला वरचं शिरच नाही आहे, याला आपण फाशी देणार कशी? शेवटी राजाने दिलेली ती आज्ञा होती. तेव्हा तो काय म्हणतो बघा, अपराधासी शासन त्याला आणा सुळापाशी. हे शिरवीण धड त्यासी कैसा दंड करू, सारे मिळोनिया मिळोनिया हरी हरी गजर करू. सारे मिळोनिया मिळोनिया हरी हरी गजर. राजाने बघितलं की हे धड आणलंय पण या धडाला शिरच नाही, तेव्हा याला आता मी दंड करू कसा? शेवटी याला सुळावर चढवण्याची आज्ञा त्या राजाने दिले, कारण तो वाणी दादा ऐकायलाच तयार नाही. शेवटी हे सगळे संत जे कबीराच्या घरी गेले होते संध्याकाळच्या वेळी, पहाट झाल्यानंतर ते उठले आणि जायला निघाले. जायला निघाले, वाटेत जाता जाता त्या सगळ्या संतांना एका ठिकाणी एका माणसाला सुळावर गर्दी कसली आहे हे बघण्यासाठी ते थांबले. त्या ठिकाणी गर्दी कसली आहे हे बघण्यासाठी ते थांबले आणि बघतायत तर काय, एक धड नसलेला, एक शिर नसलेला धड फक्त निश्चित पडले. आणि सगळे राजाने फरमान काय सोडलं की याला सुळावर चढवा. हे बघितल्यानंतर त्यांच्या अंगाचा थरकाप उडाला, अंगाचा थरकाप उडाला आणि त्यांनी विठ्ठलाचा गजर करायला सुरुवात केली. कसा बघा, संतांचा महिमा पार विठ्ठलाचा गजर केला. संतांचा महिमा पार विठ्ठलाचा गजर केला. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल. संतांचा महिमा पार, विठ्ठलाचा गजर केला. हो, विठ्ठलाचा गजर केल्यानंतर त्यांच्या अंगाचा थरकाप उडाला आणि विठ्ठलाचा गजर केला की हा शिर नसलेलं धड इथे पडलाय. लगेच विठ्ठलाचा गजर केला. आणि विठ्ठलाच्या नामात किंवा भगवंताच्या नामस्मरणात एवढी मोठी ताकद आहे. जे धड त्या कमालाचं होतं, शिर ज्या ठिकाणी लपवलं होतं ते शिर देखील, ते धड देखील भगवंताचं नामस्मरण करायला सुरुवात केली त्या शिर त्या धडाने. आणि जे शिर जिकडे त्याच्या बापाने म्हणजे संत कबीराने लपवून ठेवलं होतं ते शिर देखील आलं आणि त्या धडाला चिकटलं. आणि धडाला चिकटल्यानंतर त्याने देखील विठ्ठल नामाचा घोष, भगवंताच्या नामस्मरणाचा घोष कसा केला. आणि हे बघितल्यानंतर तो वाणी आणि राजा मात्र त्यांना आपली स्वतःची चूक त्यांच्या लक्षात आली. ते काय म्हणतात बघा. संतांचा महिमा पार, विठ्ठलाचा गजर केला. संत कमालाचं शिर येऊन चिटकलं धडाला, संत कमालाचं शिर येऊन चिटकलं धडाला. संत कमालाचं शिर येऊन त्या धडाला चिकटलं. आणि नंतर हे बघितलं, हा चमत्कार बघितल्यानंतर तो राजा सद्गतीत झाला. त्या राजाने आणि वाण्याने त्या दोघांनी पण त्या संत कबीरांचे पाय धरले आणि त्यांची माफी मागितली की आमच्याकडून चूक झाली, कारण ते देवभक्त म्हणजे भक्ती करत होते भगवंताच्या. म्हणून तो काय म्हणतोय बघा. चमत्कार पाहुनी झाला राजा सद्गदित, चमत्कार पाहुनी झाला राजा सद्गदित. वाणी घाली लोटांगण माफ करा कबीर संत, वाणी घाली लोटांगण माफ करा कबीर संत.
त्या वाण्याने आणि राजाने, त्या दोघांनी त्या संत कबीर आणि कमालाच्या पायाशी लोटांगण घातलं, कारण तो कोण चोर नव्हता, तो देखील भगवंत नामाचा अधिकारी होता. आणि हे बघितल्यानंतर त्या राजाने आणि वाण्याने दोघांचे चरण पकडले आणि त्यांना काय सांगतात बघा. वाणी घाली लोटांगण, माफ करा कबीर संत. अशा प्रकारे भक्तीचा महिमा, आपण भक्ती ज्याप्रमाणे करणार त्याचं फळ देखील आपल्याला चांगलंच मिळणार, असं या भारुडातून सांगतोय. वाणी घाली लोटांगण, माफ करा कबीर संत. हे भेदभाव विसरून आज, भेदभाव विसरून आज, संतांचा पंथ धरू. सारे मिळोनिया मिळोनिया हरी हरी गजर करू. सारे मिळोनिया मिळोनिया हरी हरी गजर करू. हे वीट सोडून येईल विठ्ठल, वीट सोडून येईल विठ्ठल, त्यांचे चरण धरू.
सारे मिळोनिया मिळोनिया हरी हरी गजर करू. सारे मिळोनिया मिळोनिया
हरी हरी गजर करू, हरी हरी गजर करू, हरी हरी गजर करू. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.